नमस्कार, मी सौ sadhana tamhane आपल्यापुढे माझी एक कविता सादर करत आहे. तिचं नाव आहे गुंता हा भावनांचा. आशा आहे तुम्हाला ती कविता आवडेल. गुंता हा भावनांचा मनामध्ये वसलेला, नात्यांनी विणलेला, गोफ सुरेख फुललेला. गुंता हा भावनांचा मनामध्ये वसलेला, नात्यांनी विणलेला, गोफ सुरेख फुललेला. पदर किती मोजावे जीव बिचारा शिणतो, पदर किती मोजावे जीव बिचारा शिणतो. परत परत नेटाने चालू पुढे ठरवतो, परत परत नेटाने चालू पुढे ठरवतो. पुढती येतात त्याच्या राग लोभ भावना, पुढती येतात त्याच्या राग लोभ भावना. मत्सर भीती अशाच बोचऱ्या संवेदना, मत्सर भीती अशाच बोचऱ्या संवेदना. होतो घायाळ जीव, होतो घायाळ जीव, अंतरात गलबलते. होतो घायाळ जीव अंतरात गलबलते. थांबव रे हे सारे मनी प्रार्थना स्फुरते, थांबव रे हे सारे मनी प्रार्थना स्फुरते. ऐकुनी ही धाव सगळे क्षीण होती कळधागे, ऐकुनी ही धाव सगळे क्षीण होती कळधागे. उमलुनिया प्रवाहात, उमलुनिया प्रवाहात वर येती सुरधागे, उमलुनिया प्रवाहात वर येती सुरधागे. शांती प्रीती सुखदाई आनंदी भावना, शांती प्रीती सुखदाई आनंदी भावना. म्हणती उघड उघड नयन, म्हणती उघड उघड नयन, सखे अंगणी बागडुना. म्हणती उघड उघड नयन, सखे अंगणी बागडुना. हळूच जीव येई भानावर, हळूच जीव येई भानावर, मनी सौख्य वाटे. हळूच जीव येई भानावर, मनी सौख्य वाटे. नात्यांचा गोफ सुरेख गळ्यामध्ये साजे, नात्यांचा गोफ सुरेख गळ्यामध्ये साजे. गुंता हा भावनांचा, गुंता हा भावनांचा सहज सुटून गेला, गुंता हा भावनांचा सहज सुटून गेला.
बसवनी दुःखास खाली, बसवनी दुःखास खाली सुख देऊन गेला. बसवनी दुःखास खाली सुख देऊन गेला. धन्यवाद.